गाडी कोणाची?
बंडास हिवरे.
बंडासपी हिवरे. बरं, बैलांची नावं कशी आहे?
ही नाग्या.
नाग्या.
ही किंग बैजा.
किंग पाहिजे. दोन्ही घरची सोडणार ना ही?
होय, घरची घरची स्वतः.
कुठल्या गाड्या सुटणार गाडी?
जनरल.
जनरलला. आणि गाडी पण कोण आहे?
हं?
गाडी पण?
गाडीवान परसू आगळगाव.
परसू आगळगाव.
परसू चव्हाण.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला की.
आज आपल्यासोबत सांगलीकर सुदीप यूट्यूब चॅनलचे क्रिएटर आज गाडी केल्यात पेठ वडगाव मैदानाला. दादा, गाडी कुठली केला ही?
ही आता येवलूच आहे बैल त्यो, मागचा पैऱ्याचा आहे त्यो.
मागचा पायऱ्याचा.
आणि हे आमचा हनम्या.
तुमचा घरचा?
होय.
हे हनुम्या.
हे बाळ सरकारांचा घेतलेला आहे.
बाळ सरकारांचा. कुठल्या गाड्या सोडणार गाडी आहे?
हे आता बगटात.
बघटात. आणि आता कायम यूट्यूब चॅनल चालू असते आणि आज गाडी केला, आज काय भानगड आहे, काय विशेष?
हं. नाही, आता स्वतःचे आहेत बैल तर पळवायला पाहिजे की. कसं आहे, दुसऱ्याचे आपण शूटिंग करतोय पण स्वतःची पण पळवायला पाहिजे.
ते बी आहे सोडा. बरं, गाडी कोण आणणार आहे?
हे आता आळतेच अनिल तिकडं आहे बघा ते.
आहेत का? चालेल.
काय?
दादा, गाडी कुठली?
मंगरावाडीची, मंगरावाडी शिरूर.
मंगराईवाडी आणि शिरोजी. मंगराईवाडी कोणाची?
प्रवीण सूर्यवंशी.
आणि शिरोजी कोणाची गेली?
एकनाथ हजारे.
एकनाथ हजारे यांची गेल्या. बैलांची नावं?
त्याचं राजा, त्याचं बंड्या.
बंड्या.
फुल्या.
फुल्या.
हम्म.
बरं, गाडी कुठल्या गटात सुटणार?
गाडी आदात.
आदतला सुटणार.
आदातलं पळणार.
बरं, ह्याच्या आधी पहिरं पळले काय आता पहिल्यांदा?
ना, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा.
बरं, आणि गाडीवान?
गाडीवान एकनाथ हजारे.
एकनाथ हजारे. दादा, गाडी कोणाची? दादा, गाडी कोणाची?
डोंगरवाडी पैलवान.
डोंगरवाडी.
डोंगरवाडी पैलवान.
पैलवान. बरं, आणि पहिल्याच बैल?
स्वतःच.
घरचीच होत ना? बरं, बैलांची नावं कशी?
त्याचं नकऱ्या उजवीच्याचं, डावीचं हरा फाकड्या.
हां. आकड्या. कुठल्या गाड्या सुटते गाडी?
जनरल.
जनरलला. गाडीवान कोण आहे?
गोटे.
गोटू एमकर. दादा, गाडी कोणाची?
नामदेव बापू सांगली.
नामदेव बापू.
सांगली.
सांगली. आणि पहिल्याचा बैल?
स्वतः जोडणं.
घरची जोड ना दोन्ही?
हा.
बैलांची नाव कशी?
सोन्या बैजा.
सोन्याने बैजा.
बैजा.
गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
बगटात.
बघाटाला. आणि हे गाडी पण कोण आहे?
गोटू यमगर.
गोटू सांगली.
यमगर सांगली.
दादा, गाडी कोणाची?
म्हैसाळ बुबनाळे.
म्हैसाळची. कोणाची?
बुबनाळे.
बोबनाळे. बाशिंग बोरा पोहते त्यांची गाडी का?
हां.
बरं, आणि पहिल्याच बैल?
बेडग.
बेडग.
शंभू.
बेडग शंभू. बरं, ह्या बैलाचं नाव काय? बोबनाळे मागला?
चिमण्या.
चिमण्या. गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
गाडी मोठ्या गटात.
मोठ्या गाड्यात जनरलला.
जनरल.
गाडीवान?
गाडीवर बंडा केला.
बंडाभाऊ. दादा, गाडी कोणाची?
म्हणजे भैया पवार.
म्हणजे राजुरी भैया पवार.
मनेराजुरी भैया पवार. आणि पैऱ्याचं बैल?
हे कवटे पिरान.
कवटेपेरण कोणाचा?
युवराज जाधव.
युवराज जाधव. बरं, ह्या बैलाचं नाव काय?
सर्जा.
सर्जन. त्या?
शौर्या.
शौर्या. कुठल्या गटात सुटते गाडी?
बगटाला.
बगटाला. याच्या आधी हे पैरं पळले काय पहिल्यांदाच?
नाही नाही, पहिल्यांदा जायचं.
पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
बरं, गाडीवान?
बंडामाळी, बंडू माळी.
बंडूमाळी. बरं, हे पैरं कोण केले?
ही अतुल पाटील, कवलापूर.
अतुल पाटील कौलापूर.
कौलापूर.
त्यांनी केलेला आहे. चालेल. गाडी कोणाची?
गाडी अनिल चौगले.
अनिल चौगुले. का?
शिरोली.
शिरोली. आणि पैऱ्याचा बैल?
पैरा करंज, करंज.
बरं, बैलांची नावं कशी दोन्ही?
वशी आणि बैजा.
वशा आणि तो पाहिजे.
बैजा.
बरं, गाडी कुठल्या गाडात सुटणार आहे?
गाडी जनरल.
जनरलला. बरं, गाडीवान?
अमोल समडोळे.
अमोल समडोळे. गाडी हे पहिरं ह्याच्या आधी पळले का पहिल्यांदा पळणार आहे?
नाही ना, पहिल्यांदाच आहे.
आज पहिल्यांदा. कोण केले पहिरे हे?
अमोल.
अमोल. गाडीवानानेच गेल्यात का? आता गाडी कोणाची?
युवराज तिरपणकर, बुधगाव.
युवराज त्रिपणकर. आणि पैऱ्याचं बैल?
परत घरची जोड नाही.
घरची जोड नाही दोन्ही. बरं, बैलांची नावं दोन्ही?
हे जे सरकार ते ससा.
तो ससा आणि ह्यो सरकार.
हा.
गाडी कुठल्या गाडात सुटणार?
बगटात.
बघ गटाला. गाडीवान?
गाडी अल्लू दादा, अल्लू मामा.
अंदू मामा.
अल्लू मामा.
अल्लू मामा. गाडी कोणाची?
शेडशाळ.
शेडशा. शेडशा कोणाचं?
गडगे. गडगे.
गडदे.
गडगे.
गडगे. बरं, आणि बैलाचं नाव काय?
गजा, गजा.
गजा.
72 72.
72 72. बरं, पैऱ्याला बैल कुठला आहे? पैऱ्याला बैल?
संदीप मनकाब.
बरं, त्या बैलाचं नाव?
शेंड्या.
शेंड्या. परवा ते घेतलेला नवीन.
हा, नवीन घेतलेला.
मग कुठल्या गाड्या सुटणार गाडी?
जनरल.
जनरलला. आणि गाडीवान कोण आहे?
संदीप मनकाब.
त्याने.
त्यानेच आहे.
पलीकडला तासगाव फाकड्या बबन नल्लवडे आणि ह्यो चिमण्या हरिपूरचा सागर सूर्यवंशींचा बैल. आणि ही गाडी जनरलला सुटणार आहे. आणि या गाडीत गाडीवान आहेत अंदुमामा हरिपूर. नमस्कार.
नमस्ते.
गाडी कुठली आहे?
कवठे
कवठेपेरण. मालकांचं नाव कसं?
अरुण पाटील.
अरुण पाटील पोलीस. बरं, आणि पैऱ्याचं बैल?
दिग्रज.
दिग्रज कोणाचा?
संतोष उदगिरी यांचा.
बरं, बैलांची नावं कशी त्या दोन्ही?
ह्याचं नाव गजा आणि त्याचं हरण्या.
गाडी कुठल्या गाडा सुटणार आहे?
बघ आता.
बघ गटाला. गाडीवान?
बंडगर.
अनिल बंडकर. हे पहिरे याच्या आधी पळले का आता पहिल्यांदा पळणार आहे?
पळले ह्याच्यात.
याच्या आधी दोन पाटी पळाले. कुठं कुठं पळायला?
ते डोस ह्याला कुमट्याला झालंय उपदावीला.
गाडी तिचा नंबर झाली काय?
त्या विचार झाले.
चार झाली गाडी. दादा, गाडी कोणाची?
ही कारंदवाडी.
कारंदवाडी. कोणाची मालकाची नावं?
बिटू पाटील आणि भागवत पाटील कवटे बिराण.
बरं, बैलांची नावं कशी दोन्ही?
सर्जा आणि फाकड्या.
सर्जाने.
फाकड्या.
गाडी कुठल्या गटात होती?
ब गटात.
बघटाला. बरं, गाडीवान कोण आहे त्याचा?
अंदोमामा सूर्यवंशी, हरिपूर.
हरिपूर. ह्याच्या आधी हे जोडणं पडल्या काय पहिल्या?
पळ्या.
पहिल्या पळल्या. कुठं कुठं पळल्या?
आष्टामा एकच झाल्या.
एक एक तिथे नंबर झाली गाडी?
एक एक.
एक झाली. गाडी कोणाची?
संतोष तांदळे, मानगाव.
संतोष तांदळे, मानगाव. आणि पहिल्याचा बैल?
रामपूरवाडी, शहाजी कोळेकर.
रामपूरवाडी. बरं, गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
बघा.
बघाटाला सुटणार आहे. गाडीवान?
संजुमा.
संजू मामा. अण्णा, गाडी कोणाची?
गाडी रामपूरचे.
रामपुरी. कोणाची?
शहाजी कोळेकर.
शहाजी कोळेकर. आणि पहिल्याचा बैल?
डोंगर सोनी.
डोंगरसोनी. तो कोणाचा?
त्यांचं नाव मला नाव माहिती.
बंडू पाटील, डोंगरसोनी. बरं, गाडी कुठल्या गटात सुटणार?
वरल्या.
जनरलला. आणि गाडीवान?
संजय गळगाव.
संजय गळगाव. नाही, गाडी कोणाची?
धामोट, धामोट.
धामोळची गाडी. आणि पहिल्याच बैल?
कारंदवाडी.
कारंदवाडी अष्टा. ठीक आहे. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
बघा.
बघटाला. आणि गाडीवान?
शिवाकडून.
शिवादादा.